नमस्कार, Ashwini Annapurna kitchen तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण अतिशय चटपटीत आणि कुरकुरीत अशी सोया चंक्सची रेसिपी पाहणार आहोत. बनवायलाही खूपच सोपी आहे. अगदी घरातल्या मोजक्याच साहित्यामध्ये आपण ही तयार करणार आहोत. आपल्याला यासाठी कुठलीही पूर्वतयारी करावी लागणार नाही आणि खायला म्हणाल तर अतिशय टेस्टी आहे आणि त्यासोबतच पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. वेळ न घालवता रेसिपीला आपल्या आता सुरुवात करूया. इथे मी पन्नास ग्रॅम एवढी सोयाबीनची वडी घेतलेली आहे. मोठ्या आकाराची सोयाबीन वडी घेतलेली आहे. सोयाबीनमध्ये दोन प्रकार असतात, एक छोटी साईज असते आणि ही मोठी साईज असली, त्यातलीच ही मी मोठ्या आकाराची जी सोयाबीन वडी आहे ती घेतलेली आहे. तर आता यामध्ये भरपूर सारं पाणी टाकून आपण ही पंधरा मिनिटासाठी छान अशी भिजवून घेऊया. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर गरम पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही ही भिजवून घेऊ शकता. आता हे पंधरा मिनिटं साईडला ठेवून देऊया. तर या ठिकाणी आपले पंधरा मिनिटं झालेले आहे. मस्त अशी आपली सोयाबीन वडी भिजलेली आहे. आता यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला एकदम व्यवस्थित पिळून पिळून काढायचं आहे. जितकं प्रेस करून आपण ह्यातलं पाणी काढू तेवढ्या ह्या ज्या वड्या आहेत तळताना जास्त वेळ लागणार नाही. त्यासाठी जितकं आपल्याला प्रेस करता येईल, जितकं पिळता येईल तितकं ह्यातलं जे पाणी आहे ते आपल्याला पिळून काढायचं आहे. तर या ठिकाणी सर्व सोयाबीन वडीमधलं जे पाणी आहे ते माझं आता पिळून काढून झालेलं आहे. आता यासाठीचं जे मिश्रण आहे कोटिंगसाठीचं ते तयार करून घेऊया. मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्या एका वाटीने मोजून एक वाटीभर दही घेतलेलं आहे. दही आंबट किंवा फ्रेश कसंही तुम्ही घेऊ शकता. आता हे थोडंसं आपण ह्याच्यामध्ये ज्या गाठी आहेत त्या मोडून घेऊया विस्करच्या मदतीने, म्हणजे स्मूथ असं दही आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये राहिल्या तर काहीच हरकत नाही. तर थोडंसं मी असं त्याला पातळ करून घेतलेलं आहे. ज्या काही जास्त मोठ्यावाल्या गाठी होत्या त्या पूर्णपणे मोडल्या गेलेल्या आहे. यातच आता बेसिक काही घरातले मसाले घालून घेऊया. तर एक चमचाभर इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. यात घरातलं जे लाल तिखट आहे ते वापरलं तरीही चालेल. पाव चमचा लगेचच हळद घालून घेऊया. त्यानंतर पाव चमचा इथे मी घेतलेला आहे धने जिरे पावडर घेतलेली आहे. त्यासोबतच आपल्याला पाव चमचा इथे गरम मसाला वापरायचा आहे किंवा किचन किंग मसाला वापरला तरीही चालेल, किंवा जे कुठचे मसाले तुम्हाला स्किप करायचे असेल ते सुद्धा स्किप करू शकता. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट घालायची आहे. आता सर्व जिन्नस ह्या दह्यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यामध्ये आपल्याला वेगळं एक्स्ट्राचं पाणी वगैरे टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही. एवढ्या मिश्रणामध्ये आपल्या ज्या सोयाबीनच्या वड्या आहे ना त्या छान व्यवस्थित कोट होतात. आता ज्या पिळून घेतलेल्या सोयाबीनच्या वड्या आहेत त्या ह्या मिश्रणामध्ये आपल्याला घालायच्या आहे, व्यवस्थित मिक्स करायच्या आहे.
आणि हे जे मिश्रण आहे हे आपल्याला मॅरिनेट होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. त्यापूर्वी यामध्ये आपल्याला घालायचं आहे कुरकुरीत होण्यासाठी ह्या ज्या वड्या आहे त्यामध्ये आपण दोन चमचेभर कॉर्नफ्लॉवर घालूया. आवश्यकता लागली तर आपण यामध्ये अजून थोडंफार कॉर्नफ्लॉवर नंतर ॲड करूच, परंतु सध्या तरी आपण दोनच चमचे यामध्ये मिक्स करूया. आता बऱ्याच जणांना कॉर्नफ्लॉवर यामध्ये मिक्स करायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही यामध्ये मैदा घालू शकता किंवा मैदा कॉर्नफ्लॉवर दोन्हीही टाकायचं नसेल तर बेसन पीठ घालू शकता किंवा बेसन पीठही वापरायचं नसेल तर तुम्ही यामध्ये पोह्यांची पावडरसुद्धा वापरू शकता. त्यामुळे आपले जे सोया चंक्स म्हणजे जी सोयाबीन वडी आहे मस्त अशी कुरकुरीत तयार होती. आता हे जे मिश्रण आहे थोडंसं पातळ वाटत असल्यामुळे एक चमचाभर अजून कॉर्नफ्लॉवर यामध्ये मी टाकत आहे. म्हणजे जे कोटिंग आहे ना सोयाबीन चंक्सला व्यवस्थित लागलं जाईल आणि मस्त आपल्या वड्या कुरकुरीत होतील. आता व्यवस्थित हाताने मिक्स करायचं आहे प्रेस करून करून, म्हणजे जे सर्व मसाले आहे ना ते व्यवस्थित सोया चंक्सला किंवा सोया वडीला व्यवस्थित लागले जातील. आता हे आपण दहा मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया मॅरिनेट होण्यासाठी. इथे आपले दहा मिनटं झालेले आहे, सर्व मसाले सोया चंक्सला व्यवस्थित असे लागले गेलेले आहे. आता लगेचच ह्या वड्या आपण तळून घेऊया. तर इथे मी कढाईमध्ये तेल मीडियम गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला फार कडकडीत ठेवायचं नाही, नाहीतर आपल्या ज्या सोयाबीनच्या वड्यांचा जो रंग आहे वरतून बदलेल आणि आतून त्या एकदम सॉफ्ट राहतील. त्यासाठी जास्त कडकडीत नाही, मीडियम गॅसवरती मध्यम गरम तेलामध्ये छान अशा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्या वड्या तळून काढायच्या आहे. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये आपल्या वड्या मस्त अशा कुरकुरीत तळून होतात. आता बसेल तितक्या वड्या आपल्याला ह्या तेलामध्ये सोडायच्या आहे. अगदी जास्तही नाही, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होऊन ह्या वड्या अगदी नरम पडतील. तर बसेल तितकं आणि तेल जे आहे ना हे थोडंसं खेळतं ठेवायचं आहे. तर आता ह्या मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून काढूया. थोडेसे बुडबुडे कमी झाले की मग आपण पलटवून घेणार आहोत. पलटवण्याची घाई करायची नाही. आणि ह्या चिकटल्या तरी व्यवस्थित कुरकुरीत झाल्याच्या नंतर आपोआप ह्या तेलामध्ये सुटतात. ह्या वड्या कुरकुरीत तळल्या जाव्या यासाठी सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं, जेव्हा आपण ह्या वड्या पिळून काढतो तेव्हा जितकं होईल, जितकं पॉसिबल होईल तितकं ह्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या वड्या तळण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा कुरकुरीत आपल्या ह्या वड्या इथे तळून तयार झालेल्या आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. अगदी पाच ते दहा मिनिटात चटपटीत हा
स्नॅक्स इथे खाण्यासाठी तयार झालेले आहे.
अजिबात जास्त वेळ लागत नाही. अगदी पाच ते दहा मिनिटात तुम्ही ह्याला बनवू शकता. आता याला अजूनच चटपटीत होण्यासाठी यावरून तुम्हाला कुठले सॉस टाकायचे असेल तर ते टाकू शकता किंवा पेरी पेरी जो मसाला येतो तो टाकू शकता, परंतु मी घरातलाच चाट मसाला आहे तो टाकून खाणार आहे. अतिशय भारी टेस्ट लागते. साधी आणि सिंपल अशी ही सोया चंक्सची रेसिपी आहे, सगळ्यांना नक्कीच आवडणार आहे. त्यासोबतच पौष्टिकसुद्धा आहे. तर घरी एकदा जरूर ट्राय करून पहा. आणि या सोया चंक्सला थोडासा चायनीज तडका दिला तर मस्त अशी घरच्या घरी आपली सोयाबीन चिलीसुद्धा तयार होणार आहे. तर याचीसुद्धा रेसिपी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तीसुद्धा नक्की पहा. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही सोया चंक्सची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी.
सोबत. तोपर्यंत धन्यवाद.